गाजरं आपल्या शरीरासाठी जेवढी पौष्टिक असतात तेवढाच त्याचा पालासुद्धा पौष्टिक असतो. म्हणजे ही गाजराची पानं आहेत, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल, त्यामुळे मग म्हटलं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. खूप अशी वेगळ्या पद्धतीची मी आज रेसिपी बनवून दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर ही भाजी निवडून घ्यायची. तर निवडताना ह्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या मी घेते पहा इथे. आणि ही रेसिपी मी खरं तर सासरी आल्यानंतर बनवायला शिकले, कारण माहेरी मला माहिती पण नव्हतं की याचीसुद्धा अशा प्रकारे भाजी बनवतात म्हणून. सगळी भाजी निवडल्यानंतर मी चांगले दोन तीन वेळा ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि बघा, बऱ्याचदा भाज्या निवडूनच धुवायच्या, चिरून धुवायच्या नाहीत. मी या अगोदरसुद्धा बऱ्याचशा माझ्या रेसिपीमध्ये मी सांगितलं होतं की शक्यतो भाज्या चिरून धुवू नका, कारण त्यात भरपूर असं जीवनसत्व कमी होतं. त्यामुळे भाजी चिरण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर मग चिरा. तर एकदम बारीक अशी भाजी चिरून घ्यायची. सगळी भाजी एकदम बारीक अशी चिरून घेतली. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लगेचच जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित चांगले फुलले की त्यामध्ये चिरलेला लसूण घालायचा. लसूण जरासा जास्तच घालायचा आहे, मस्त लागते भाजी एकदम. आणि बऱ्याच बघा भाज्या अशा असतात की आपणाला माहिती पण नसतं. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मलासुद्धा खरंच माहिती नव्हतं की गाजराच्या पानांची सुद्धा भाजी बनवली जाते म्हणून. थोडासा लालसर कलर होईपर्यंत लसूण परतून घेतला आणि त्यानंतर मग चिरून घेतलेली गाजराची भाजी यामध्ये घालायची. आणि फ्रेंड्स, तुमच्याकडे सुद्धा गाजराच्या पानाची भाजी बनवली जाते का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण बऱ्याच लोकांना माहिती नाही की गाजराच्या पानांची सुद्धा भाजी बनवली जाते म्हणून. पण खायला ना खरंच खूप टेस्टी लागते, चवदार लागते भाजी. जरी तुम्ही कधी बनवली नसेल तर एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. तर आता तेलामध्येच या भाजी मी व्यवस्थित चांगली परतून घेते. चांगली एक दोन मिनिट ही भाजी परतून घ्यायची आहे. आपण जेवढी चांगली भाजी व्यवस्थित परतून घेऊ ना तेवढी त्याची चव वाढते, त्यामुळे लगेचच पाणी वगैरे घालण्याची गडबड करायची नाही. अगोदर भाजी चांगली परतून घ्यायची. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि बऱ्याचदा आपण काय करतो की अशा सुक्या पालेभाज्या केल्या की त्यामध्ये थोडीशी डाळ घातली जाते, मग ती कोणत्याही प्रकारची, शक्यतो मटकीची डाळ वापरतात. पण आज इथे मी डाळ न घालता अशीच तुम्हाला भाजी बनवून दाखवते. मीठ घातल्यानंतर सुद्धा एक दोन मिनिट ही व्यवस्थित परतून घेते. आणि बघा इथे मी अजिबात पाणी घातलेलं नाही भाजीमध्ये, कारण मिठामुळे याला थोडंसं पाणी सुटतं. तर इथे मी लाल तिखट वापरते एक चमचाभर. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं आहे.
भाजीचा कलर एकदम असा हिरवागार राहण्यासाठी थोडीशी हळद घालायची, म्हणजे याचा कलर चेंज होत नाही. आणि पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घेते. नेहमीच्या भाज्यांपेक्षा या भाजीला शिजायला थोडासा वेळ जरा जास्त लागतो. मग आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मंद आचेवरती एक दोन तीन मिनिट यावरती झाकण ठेवायचं आहे. फ्रेंड्स, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर झाकण काढल्यानंतर बघा पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि भाजीमध्ये अजून तर मी काय पाण्याचा वापर केलेला नाही. शक्यतो वाफेवरतीची भाजी बनवली ना मस्त चव लागते एकदम. याची चव आणखीनच वाढवण्यासाठी महत्त्वाचा घटक घालायचा आहे आणि तो म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचे मोठे मोठे म्हणजे असे जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट घालायचे. आणि कूट घालताना बघा वरून नुसतं असं कूट मी पसरवलेलं आहे, यामध्ये लगेचच मिक्स नाही करायचं. आणि पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवायचं. एक दोन मिनटाकरता झाकण ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना तर खरंच खूप चवदार लागते. झाकण काढून पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. एकदम अशी मोकळी सुटसुटीत अशी भाजी झाली आहे. तर आता ही शिजले का नाही व्यवस्थित चेक करते. थोडीशी शिजायची बाकी आहे. मग आता काय करायचं आहे, अगदी थोडंसं पाणी यावरती शिंपडायचं आहे, जास्ती पाणी घालायचं नाही. हातावरती घेऊन अगदी थोडंसं पाणी मी घालते. आणि पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित चांगली भाजी शिजते. तर यामध्ये जे थोडंसं पाणी घातलं होतं ते पूर्ण आटलेलं आहे आणि भाजी पण आपली बनवून तयार झाली आहे. एकदम साधी सोपी पद्धत जरी वाटत असली तरी खायला खूप भारी टेस्टी लागते भाजी. वरून थोडंसं अजून शेंगदाण्याचं कूट मी घालते. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता एक दोन मिनिट यावरती झाकण ठेवायचे आणि नंतर मग एखाद्या प्लेटमध्ये भाजी काढून घ्यायची. शरीरासाठी पौष्टिक असणारी आणि खायला खूपच चवदार लागणारी गाजराच्या पानांची भाजी आपली तयार आहे. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चपातीसोबत भाकरीबरोबर खायला खरंच खूप भारी लागते. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.